नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून महिला व बालविकास भरती जो पेपर होता त्याचे पेपर सुरू झालेले आहेत आलं लक्षामध्ये. आणि पहिल्या शिफ्टचा पेपर जो झालेला आहे त्यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले होते, त्याचबरोबर आपल्याला ज्या राहिलेल्या शिफ्ट आहेत किंवा तुमचा आज उद्या जेव्हा पण पेपर असेल तर त्यामध्ये तुम्हाला या प्रश्नांचा कशा पद्धतीने फायदा होऊ शकतो हे आपण या लेक्चरमध्ये बघणार आहोत. एकदा मला सर्वांनी पटपट सांगा, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय का? आणि स्क्रीन सर्वांना व्यवस्थित दिसते का? महिला व बालविकास आजपासून पेपर चालू झालेले आहेत, त्यातील पहिल्या शिफ्टचा पेपर सुद्धा झालेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे कोणते टॉपिक असे आहेत की ज्यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि तुम्हाला आगामी शिफ्टमध्ये कोणत्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातील हे आपण थोडक्यात बघण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आलं लक्षामध्ये? चलो एकदा हा, तर मी प्रश्न घेऊन आलेलो आहे. कशा पद्धतीचे प्रश्न विचारले ते आपण थोडक्यात काय करणार आहोत या ठिकाणी बघणार आहोत. सर्वात महत्त्वाचं जर आपण सुरुवात केली मराठी या विषयापासून, आपण सुरुवात करूयात मराठीपासून. तर मराठीमध्ये जास्तीत जास्त प्रश्न जर बघितले कोणत्या टॉपिकवर विचारले होते, महत्वाचं लक्षात ठेवायचंय शब्दांच्या जाती. लक्षात घ्या बरं का, शब्दांच्या जाती या टॉपिकवर खूप सारे प्रश्न विचारलेले आहेत. हे महत्वाचं मी व्याकरण आणि जो आपला शब्दसंग्रह आपण ज्याला म्हणू शकतो किंवा वोकॅबलरी अशा दोन्ही पद्धतीचे वेगवेगळे तुम्हाला काय करतोय सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हा लक्षात ठेवा, ज्यांचं पण अंगणवाडी पर्यवेक्षकाचा पेपर आहे ना तर त्यासाठी सुद्धा हे महत्वाचं आहे बरं का. बघून घ्यायचं की कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात, तिथं सुद्धा यस 100% तुम्हाला उपयुक्त आहे. ज्यांनी पेपर दिला असेल पहिल्या शिफ्टमध्ये त्यांनी सांगण्याचा प्रयत्न करा की कशा पद्धतीचा पेपर आला होता. जितके प्रश्न माझ्याकडे आलेत ते आपण थोडक्यात बघूयात. तुम्हाला जर वेगळे प्रश्न माहिती असतील तर ते सुद्धा तुम्ही काय करायचंय सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. सर्वात महत्वाचं आपण मराठीबद्दल बघूयात एकदा. शब्दांच्या जाती असतील, त्याचबरोबर वाक्यांचे प्रकार, वाक्यांचे प्रकार असा देखील प्रश्न आलेला होता. आता मला एक्झॅक्ट आपल्याला माहित नाही की एक प्रश्न कोणत्या टॉपिकवर एक प्रश्न आला होता, दोन प्रश्न आला होता, दोन प्रश्न आले होते, हे बघण्यापेक्षा कोणत्या टॉपिकवर प्रश्न आला होता ते आपण बघणार आहे. आणि सर्वात महत्वाचा मराठीमध्ये उतारा आलेला नाहीये, मराठीमध्ये उतारा आलेला नव्हता. जितके प्रश्न आपल्याला समजतायत त्यापैकी मी सांगतोय उतारा हा आलेला नव्हता. त्याचबरोबर जर बघितलं महत्वाचं समानार्थी शब्द असतील, समानार्थी, विरुद्धार्थी, त्यानंतर विरामचिन्हे, यावर प्रश्न हे विचारले गेलेले आहेत. म्हणजे लक्षात ठेवा, मराठीमध्ये जर बघितलं आपल्याला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी, विरामचिन्हे यावर प्रश्न काय केले जातात, 100% विचारले जातात. यस. आणि हा समासावर देखील प्रश्न विचारला गेलेला होता, हे महत्वाचं लक्षात ठेवा. जर मराठीबद्दल आपण बघितलं तर प्रामुख्याने तुम्हाला कोणते टॉपिक महत्वाचे करणं गरजेचं आहे, ज्यांचा पेपर आलाय त्यांच्यासाठी सुद्धा सांगतो बरं का. म्हणजे प्रश्न कशा पद्धतीने विचारले होते आणि पुढच्या शिफ्टमध्ये कशा पद्धतीने विचारले जाऊ शकतात. आपल्याला महत्वाचा टॉपिक लक्षात ठेवा. एक म्हणजे प्रयोग हा टॉपिक व्यवस्थित करा, समास हा टॉपिक एकदा व्यवस्थित करायचा सर्वांनी, त्यानंतर काळ हा टॉपिक सुद्धा व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा. वाक्यांचे प्रकार यावर देखील प्रश्न काय केले जात आहेत, विचारले जात आहेत. त्यामुळे आपल्याला अशाच पद्धतीचे सर्व टॉपिक महत्वाचे करून घ्या. समजते सर्वांना? येस. ज्यांचा पण अंगणवाडी पर्यवेक्षकाचा पेपर आहे त्याबद्दल सुद्धा आपण बोलणार आहोत, अंगणवाडी पर्यवेक्षकाला सुद्धा याच पद्धतीचे प्रश्न येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी एकदा व्यवस्थित बघून घ्या व्हिडिओ कशा पद्धतीने आपण बघत आहोत. क्लिअर आहे? आलं लक्षामध्ये? हा, जर तुम्हाला कुणाला माहिती असेल अजून कोणत्या पद्धतीचे प्रश्न आले तर तुम्ही सांगू शकता बरं का. येस, विभक्तीवर देखील काही जण म्हणतात की प्रश्न आला होता, परंतु आपल्याला याबद्दल प्रॉपर माहिती मिळालेली नाही. येस, आणि चालू घडामोडी हा ते आपण सर्व बघणार आहे, ते सर्व बघणार आहे. एक एक विषयाचा एकदा बघूयात आपण. मराठीचं जर आपण बघितलं, उतारा आलेला नव्हता, प्रश्न शब्दांच्या जाती, वाक्यांचे प्रकार, समास यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. पुढे जर बघितलं, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, विरामचिन्हे, सोप्या पद्धतीचा प्रश्न, म्हणजे मराठीचा जो आपण बघितलं जो सेक्शन होता तो सोप्या पद्धतीचा होता. हे सर्वांनी लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. आणि ग्रुप लेवल टायमर जे आपण सांगितलं होतं, येस, त्या पद्धतीचे एक्झाम पॅटर्न आहे, त्याच पद्धतीचा एक्झाम पॅटर्न आहे. तुम्हाला प्रश्न सोडवण्यासाठी चांगला वेळ मिळतोय. जर आपण बघितलं या ठिकाणी तर येस, ज्यांचं पण हॉल तिकीट अंगणवाडी पर्यवेक्षकाचं हॉल तिकीटचा प्रॉब्लेम येतो त्यांनी आपल्या ऑफिसच्या नंबरवर कॉल करू शकता. तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला जाईल की कशा पद्धतीने तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. मराठीबद्दल समजलं सर्वांना? मी एवढं सांगेल की हे जे टॉपिक आपण या ठिकाणी घेतलेत वारंवार त्याची Revision करण्याचा प्रयत्न करा. आगामी काळामध्ये सुद्धा तुम्हाला याच पद्धतीचे प्रश्न हे विचारले जाऊ शकतात. क्लिअर आहे? हा, विभक्तीवर प्रश्न विचारला होता, कोणता प्रश्न विचारला होता हे मात्र नक्की माहिती मिळालेली नाहीये. क्लिअर आहे? चलो पुढे जर आपण गेलो तर महत्वाचा आता या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे इंग्लिश या टॉपिकवर. आणि इंग्लिश जर बघितलं तर वारंवार सांगून झालेलं आहे सर्व विद्यार्थी मित्रांना, तुम्हाला दोन टॉपिक असे आहेत की जे करायचे आहेत म्हणजे 100% करायचे आहेत. बघा लक्षात ठेवा, इंग्लिशचा पेपर सोडवायला जाताना दोन टॉपिक तुम्ही महत्वाचे लक्षात ठेवा. एक म्हणजे एरर्स, एरर्सवर प्रश्न 100% काय केला जातोय, विचारला जातोय. सर्वांनी एररचा टॉपिक व्यवस्थित करा. त्यानंतर fill in the blank हा जो टॉपिक आहे यावर सुद्धा प्रश्न हे विचारले गेलेले आहेत. पॅराजंबलवर प्रश्न होता का? येस, पॅराजंबलवर देखील प्रश्न विचारलेले आहेत. आलं लक्षामध्ये? हे तीन टॉपिक जर बघितले तर हमखास विचारले जातात, म्हणजे 100% विचारले जातात. मग यासाठी आपल्याला काही ज्या ट्रिक्स आहेत, काही बेसिक आहेत, ते तुमचं क्लिअर असायला पाहिजे. यावर सुद्धा आपण काय केलंय, महत्वाचे व्हिडिओ घेतलेले आहेत. आलं? हा बघा, किरण सर सांगतायत की 30 30 30 मिनिट असा पॅटर्न होता, म्हणजे एकूण 4 ग्रुप केले होते. 30 मिनिटाचा एक ग्रुप, असे 4 ग्रुप केले होते. त्यानंतर पहिल्या ग्रुपमध्ये मराठीचे 7 क्वेश्चन होते, इंग्लिशचे 8 क्वेश्चन होते, बुद्धिमत्ताचे 7 क्वेश्चन आणि सामान्य ज्ञानचे 7, अशा पद्धतीने. ओके, म्हणजे 4 ग्रुप केलेले आहेत. आणि एका ग्रुपमध्ये जर आपण बघितलं तर ओके, यस, बरोबर बरोबर. हा, आलं लक्षामध्ये. पॅराजंबलचे दोन प्रश्न होते. ओके ओके, पॅराजंबलचे, हा पॅराजंबलचे दोन प्रश्न होते असे सांगतायत बरेच जण. हा, कुणी ज्यांनी पेपर दिला त्यांनी सांगण्याचा प्रयत्न करा. इडियम्स विचारले, हा ते पण बघणार आहे आपण. महत्वाचं म्हणजे आता इंग्लिशचं मी सांगण्याचा काय प्रयत्न करतोय बघा. तुम्हाला विचारले होते एरर्सवर प्रश्न होते, फिल इन the ब्लँक्सवर प्रश्न होते, पॅराजंबल होते, त्यानंतर टेन्सवर प्रश्न विचारला होता. बहुतेक हा जर बघितला प्रश्न तर पास्ट टेन्सवर विचारला होता. आगामी शिफ्टमध्ये तुम्हाला वेगळ्या टेन्सवर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो, परंतु टेन्स हा टॉपिक काय आपल्यासाठी खूप जास्त महत्वाचा आहे. येस येस, टेन्स हा टॉपिक खूप जास्त महत्वाचा आहे. त्यानंतर जर आपण बघितलं इडियम्स असतील, फ्रेजेस असतील, इडियम्सवर प्रश्न विचारला होता, फ्रेजेसवर नव्हता विचारला, परंतु प्रश्न काय केला जाऊ शकतो, विचारला जाऊ शकतो. त्यानंतर प्रोवर्ब, प्रोवर्बवर सुद्धा प्रश्न होता, प्रोवर्बवर प्रश्न होता. त्यानंतर जर आपण बघितलं सिनॉनिम्स असतील, अँटोनिम्स असतील, यावर सुद्धा प्रश्न होता. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, मराठी आणि इंग्लिशचा विचार केला तर आपल्याला जे व्होकॅब्युलरीचा सेक्शन आहे तो चांगला असणं खूप जास्त गरजेचं आहे. जसं मराठीमध्ये सांगितलं समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द वगैरे हे प्रश्न विचारले, तसंच इंग्लिशमध्ये जर बघितलं सिनॉनिम्स असतील, अँटोनिम्स असतील, प्रोवर्ब्स असतील, इडियम्स असतील, वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, वन वर्ड सबस्टिट्यूशन, यावर देखील प्रश्न तुम्हाला विचारले गेलेले आहेत. आणि जर आपण ग्रामर विषयी स्पेसिफिक बोललं तर तुम्हाला काय करायचं आहे, एरर्स असतील, फिल इन the blanks असतील, पॅराजंबल असतील, टेन्स असतील, हे टॉपिक महत्वाचे. येस, आणि इंग्लिशला पॅसेज आला होता, करेक्ट, बरोबर आहे. इंग्लिशला जर बघितलं तर पॅसेज आलेला आहे बरं का, इंग्लिशला पॅसेज आलेला आहे. महत्वाचं म्हणजे मराठीला आलेला नव्हता उतारा, परंतु इंग्लिशला पॅसेज हा आलेला आहे, अगदी बरोबर. येस ज्योत्स्ना मॅडम, अजून तुमच्याकडे जर काही माहिती असेल तर नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. ओके ओके, अजून तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा. हा, कुणीतरी सांगतंय की डिग्रीवर देखील एक प्रश्न होता, डिग्री या टॉपिकवर एक प्रश्न होता आणि प्रिपोजिशनवर एक प्रश्न होता. प्रिपोजिशन, आता महत्वाचं तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, जो आपला पार्ट ऑफ स्पीच हा टॉपिक आहे त्यातल्या कोणत्याही घटकावर प्रश्न विचारले जाऊ शकतात तुम्हाला. नाऊन असेल, प्रोनाऊन असेल, यावर 100% प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे त्यातला कोणताही वर्ब असेल, आलं लक्षामध्ये, त्यातल्या कोणत्याही एका घटकावर प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे, कारण की प्रश्न हा विचारलेले आहेत, अशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत. पार्ट्स ऑफ स्पीच जसं मी सांगितलं शब्दांच्या जातीवर देखील प्रश्न विचारलेत, त्यामुळे महत्वाचं सर्वांनी लक्षात ठेवायचं. येस, आपण बोलणार आहोत, आपण नेमकं जीकेचा पेपर कसा होता, जीके जीएसचा पेपर, त्यावर देखील बोलणार आहोत. येस, क्लिअर आहे. त्यानंतर जर आपण बघितलं अजून कोणता प्रश्न आहे की ज्यावर प्रश्न विचारला होता, कुणाला जर माहिती असेल तर सांगा. जवळपास मी इंग्लिशचं देखील सांगितलंय, जे जे टॉपिक विचारले होते त्यावर प्रश्न विचारला होता आणि हे महत्वाचे टॉपिक आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
येस येस, बरोबर बरोबर सांगतायत. महत्वाचं म्हणजे जर आपण बघितलं तर आर्टिकल म्हणा किंवा ऍड क्वेश्चन टॅग म्हणा, त्यावर प्रश्न हा पहिल्या शिफ्टमध्ये विचारला गेलेला नाहीये. ऍड क्वेश्चन टॅगवर पण नव्हता, त्याचबरोबर आर्टिकलवर देखील प्रश्न नव्हता. हे तुम्हाला काय करायचंय, लक्षात ठेवायचं आहे. आता इंग्लिश झालं, मराठी झालं, आपण बघूयात गणित बुद्धिमत्ता. सर्वात महत्वाची गोष्ट, गणितावर प्रश्न नव्हता बरं का, गणितावर प्रश्न नव्हता. सर्व जे प्रश्न होते ते आपण जर बघितलं तर कशाचे होते, रिझनिंग बद्दल प्रश्न होते. अगदी बरोबर. जर जास्तीत जास्त येस लक्षात ठेवा, रिझनिंग वर प्रश्न विचारलेले आहेत. क्लिअर सर्वांना? गणिताचे प्रश्न होते. आता रिझनिंग मध्ये जर आपण विचारलं तर कोणकोणते टॉपिक होते महत्वाचे, लक्षात ठेवा. नंबर सिरीजवर प्रश्न होता, नंबर सिरीजवर प्रश्न होता. त्यानंतर अक्षर मालिका ज्याला आपण म्हणतो, अक्षर मालिका यावर देखील प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले आहेत. त्यानंतर रँकिंग अँड ऑर्डर जे आहे त्यावर सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. क्लिअर सर्वांना? महत्वाचं रँकिंग आणि ऑर्डर यावर प्रश्न विचारला होता, हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. पुढे जर बघितलं आपण आरशातील प्रतिमा या टॉपिकवर देखील प्रश्न होता, आरशातील प्रतिमा. आणि हा जो सेक्शन आहे हा सुद्धा बरेचसे विद्यार्थी मित्र सांगतायत की खूप सोप्या पद्धतीचा पेपर होता. लक्षात ठेवा बरं का, गणितावर प्रश्न नव्हता, रिझनिंगवर जे प्रश्न होते ते सुद्धा खूप सोप्या पद्धतीचे होते. जास्त म्हणजे एकदम खूप जास्त मेहनत करून सोडवायची आवश्यकता येत नव्हती, सोप्या पद्धतीने प्रश्न सॉल्व्ह होत होते. हा अगदी बरोबर, आरशातील प्रतिमा हा टॉपिक होता, बरोबर आहे. त्याचबरोबर यामध्ये सुद्धा नाही का तुम्हाला एक प्रश्न कोणीतरी सांगतंय 22 106 163 230 163 230 अशा पद्धतीचा प्रश्न आला होता. आणि हे जे क्वेश्चन मार्क आहे या ठिकाणी कोणती संख्या येईल हे तुम्हाला शोधायचं होतं. असे सुद्धा बरेचसे प्रश्न आलेले आहेत, हे लक्षात ठेवा. बैठक व्यवस्थेवर देखील प्रश्न होता. जोशना मॅडम सांगतायत की बैठक व्यवस्था जो आहे यावर देखील प्रश्न हा आलेला आहे. लक्षात घ्या, महत्वाचं गणित नाहीये, त्यामुळे तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे की रिझनिंगचे जे पण महत्वाचे टॉपिक आहेत त्यावर प्रश्न वारंवार आता त्याच पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, तेच काही स्पेसिफिक टॉपिक आहेत त्यावरच प्रश्न तुम्हाला रिपीट रिपीट विचारले जात आहेत. येस, शक्यतो तरी हाच पॅटर्न राहायला पाहिजे अशी अपेक्षा आहे. आलं लक्षामध्ये? समजलं? मराठीचं आपण बघितलं कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेत, इंग्लिशचं बघितलं कशा पद्धतीचे विचारलेत. महत्वाचं म्हणजे गणित बुद्धिमत्ता, गणिताचे तर प्रश्न नव्हतेच आणि बुद्धिमत्ता किंवा रिझनिंगचे जे प्रश्न होते ते याच पद्धतीचे प्रश्न आहेत. आता एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये जर पेपर असेल तर सिंपल आहे, नॉर्मलायझेशन होणारच आहे ना. जर एकापेक्षा जास्त शिफ्टमध्ये पेपर होत आहे तर नॉर्मलायझेशन होणारच ना. आलं लक्षामध्ये सर्वांना? तर हे प्रश्न आतापर्यंत आपल्याला मिळालेले आहेत. आणि सर्वात महत्वाचा पोर्शन आपण बघितला, आता सामान्य ज्ञान आपण म्हणतो, सामान्य ज्ञान याविषयी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, चालू घडामोडीवर जास्त भर दिलेला बघण्यात आलेला आहे. चालू घडामोडी आणि जर या बघितल्या तर 2024 मधल्या प्रॉपर काय करण्यात आल्या होत्या, विचारण्यात आलेल्या होत्या, लक्षात ठेवा.
आलं लक्षामध्ये? मी काय म्हटलं, पहिल्या शिफ्टला कशा पद्धतीचा पेपर आलाय ना मी ते सांगतोय तुम्हाला फक्त, की पहिल्या शिफ्टला गणिताचा काही प्रश्न होता मी तेच सांगणार, आला नाही तर नाहीच म्हणणार ना आपण. आलं लक्षामध्ये? चला, आलं लक्षामध्ये? तर चालू घडामोडीवर जास्त भर होता, त्यातले बरेचसे प्रश्न 2024 मधले होते आणि काही विद्यार्थी मित्र सांगतायत की 2025 मधले जानेवारी मधले देखील प्रश्न विचारले होते. यातला एक प्रश्न जो आपल्याला समजलेला आहे तो निधन वार्तावर प्रश्न होता बरं का, निधन वार्ता होता. त्याचबरोबर अजून एक महत्वाचं व्यक्ती आणि ते खेळाशी संबंधित व्यक्ती आणि कोणत्या खेळाशी संबंधित आहे या पद्धतीचा देखील प्रश्न विचारला होता. म्हणजे महाराष्ट्रातील म्हणा किंवा देशातील म्हणा महत्वाचे जे निधन वार्ता असतील महत्वाचे. आता व्यक्ती कशाबद्दल विचारतात की ज्यांना कोणता पुरस्कार, अर्जुन पुरस्कार मिळाला असेल, द्रोणाचार्य मिळाला असेल, खेलरत्न मिळाला असेल, मग हे सर्व पुरस्कारासंबंधी व्यक्ती महत्वाचे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. त्याचबरोबर पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण हे जे पुरस्कार मिळालेले आहेत तर ते कोणत्या क्षेत्रातील लोकांना मिळाले ते सुद्धा थोडक्यात करण्याचा प्रयत्न करा. शक्यतो महाराष्ट्रातील कोण आहेत ना त्यावर आपण फोकस करा. आलं लक्षामध्ये? तुम्हाला त्यांचं क्षेत्र आणि व्यक्ती अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. चला सांगा, अजून कुणाला माहिती ते सांगा बरं. कोणता करार विचारला होता? कोणता करार विचारला होता? ज्योत्स्ना मॅडम सांगतायत की करार विचारलाय, पण नेमकं करार कशाबद्दल ते काही अजून आपल्याला समजलेलं नाहीये. आलं लक्षामध्ये सर्वांना? चलो, हा महत्वाचं म्हणजे आपण तुम्हाला राज्यघटना पॉलिटीवर प्रश्न विचारले होते बरं का. पॉलिटी मधला जर एक प्रश्न बघितला तर बहुतेक कलम विचारलं होतं, राज्य विधिमंडळासंबंधी प्रश्न होता, विधिमंडळासंबंधी, विधिमंडळ या संबंधी प्रश्न होता, कलम विचारलं होतं. नाही, पेपर जर बघितला, पेपरचा पॅटर्न जर बघितला तर बरेचसे विद्यार्थी मित्र म्हणतायत मराठी असेल, त्याचबरोबर आपलं गणित जे रिझनिंगचे क्वेश्चन होते ते बऱ्यापैकी इझी होते. बरेचसे विद्यार्थी मित्रांनी सांगितलं की ते क्वेश्चन बऱ्यापैकी इझी होते. त्यानंतर हा हे सांगितलं मी चालू घडामोडीवर भर जास्त होता. त्याच नंतर समाज सुधारकावर देखील प्रश्न विचारला होता बरं का, समाज सुधारकांवर देखील प्रश्न विचारला होता. जर आपण इतिहास या टॉपिकचा विचार केला तर प्राचीन किंवा मध्ययुगीन असे प्रश्न नव्हते विचारले, आधुनिक भारताचा किंवा महाराष्ट्राचा इतिहास याच पद्धतीने प्रश्न हे विचारलेले आहेत. महत्वाचं समाज सुधारकांबद्दल जर बोललं तर महात्मा फुले यांच्याविषयी एक प्रश्न होता वाटतं आणि न्यायमूर्ती रानडे यांच्याविषयी देखील एक प्रश्न होता असं समजतंय. हा, काय ज्यांना पण माहिती त्यांनी सांगण्याचा प्रयत्न करा. हा, उपराष्ट्रपती यांच्याविषयी देखील एक प्रश्न विचारला होता, उपराष्ट्रपती. आता लक्षात ठेवा, जर आपल्याला पहिल्या शिफ्टमध्ये उपराष्ट्रपती यांच्याविषयी प्रश्न विचारतायत तर होऊ शकतं आपल्याला पुढच्या शिफ्टमध्ये राज्यपालांविषयी प्रश्न विचारतील, राष्ट्रपतींबद्दल प्रश्न विचारतील, आलं लक्षामध्ये लोकसभा अध्यक्षांबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. जसं इथे राज्य विधिमंडळाबद्दल प्रश्न विचारला, संसदेबद्दल प्रश्न विचारतील, लोकसभा राज्यसभेबद्दल प्रश्न विचारतील, किंवा जर थोडासा प्रश्न बदलायचा असेल तर आपल्याला सुप्रीम कोर्ट आहे, हायकोर्ट आहे, सर्वोच्च न्यायालय म्हणतो ना, तर या संबंधी सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आलं लक्षामध्ये? येस, मुलींची पहिली शाळा असा एक काहीतरी प्रश्न आला होता, मुलींची पहिली शाळा, मुलींची पहिली शाळा या संबंधी सुद्धा एक प्रश्न तुम्हाला विचारलेला दिसून येणार आहे. सांगा. हा, बरेच जण म्हणतात की सावरकरांवर देखील एक प्रश्न विचारला होता. ज्यांना कन्फर्म, ज्यांनी पेपर दिलाय त्यांनी सांगण्याचा प्रयत्न करा. येस, लोकसंख्येचं, हा लोकसंख्येबद्दल सुद्धा एक प्रश्न होता, बरोबर आहे. लोकसंख्या या टॉपिकवर एक प्रश्न होता. त्यानंतर हवामानावर देखील एक प्रश्न होता. हे सुद्धा महत्वाचं लक्षात ठेवा. जर आता आपण व्यवस्थित समराईज करण्याचा प्रयत्न केला तर काय लक्षात ठेवायचे, GK GS मध्ये महत्वाचं म्हणजे चालू घडामोडीवर जास्त भर होता. 2024 आणि जानेवारी 25 मधल्या तुम्हाला चालू घडामोडी विचारलेल्या आहेत. त्यानंतर जर बघितलं आपण महत्वाचं पॉलिटीमध्ये प्रश्न काय काय होते, विधिमंडळाबद्दल प्रश्न होता, उपराष्ट्रपतींबद्दल देखील प्रश्न होता, हे लक्षात ठेवायचंय. चालू घडामोडीमध्ये निधन वार्ता आणि व्यक्ती आणि कोणत्या खेळाशी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे या टाईपचा प्रश्न होता. आलं लक्षामध्ये. समाज सुधारक जर बघितलं तर बहुतेक महात्मा फुले यांच्याविषयी प्रश्न होता आणि न्यायमूर्ती रानडे यांच्याविषयी प्रश्न होता. त्यानंतर मुद्राचा फुल फॉर्म सुद्धा विचारला होता. मुद्राचा फुल फॉर्म म्हणजे तुम्हाला हे काय लक्षात ठेवायचं आहे, कोणता टॉपिक आला हा, योजनांवर देखील प्रश्न हा विचारला जातोय. कशावर, योजनांवर देखील प्रश्न विचारला जातोय. क्लिअर आहे सर्वांना? हा, महत्वाचं लक्षात ठेवा. महिला आणि बालविकास कायदे यावर एक प्रश्न होता बरं का. महिला व बालविकास कायदे यावर देखील एक प्रश्न आलेला आहे. नेमकं कोणत्या कायद्यावर प्रश्न आला ते आतापर्यंत आपल्याला समजलेलं नाहीये, परंतु त्याविषयी सुद्धा एक प्रश्न आलेला आहे. आलं लक्षामध्ये. बघा, विधिमंडळ याविषयी कलम होता, विधिमंडळाची रचना जी आहे तर त्याचं नेमकं कलम काय आहे हे बरोबर आहे. 2011 ची जनगणना जी आहे तर त्या संबंधी लोकसंख्येचा प्रश्न होता. अगदी बरोबर. बरेच जण सांगतायत की महत्वाचं म्हणजे पेपर हा सोपा होता. बरेच जण सांगतायत की पेपर हा सोपा होता. चला अजून सांगा, ज्यांना जे प्रश्न आठवतायत त्यांनी ते सांगा. हा, एक बहुतेक भूविकास बँक असा काहीतरी एक प्रश्न आला होता, भूविकास बँकेच्या स्थापनेबद्दल सुद्धा, भूविकास बँकेच्या स्थापनेबद्दल प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे लक्षात काय घ्यायचं आपल्याला, जे समाज सुधारक आहेत ते व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करा. जे पण महत्वाचे कलम आहेत पॉलिटीमधले महत्वाचे कलम आहेत, महत्वाचे व्यक्ती, व्यक्ती म्हणजे मी काय म्हणतोय, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, राज्यपाल, पंतप्रधान, त्याचबरोबर महत्वाच्या संस्था म्हणजे निवडणूक आयोग झालं, आपलं सुप्रीम कोर्ट झालं, या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला करायचे आहेत. आणि महत्वाचं चालू घडामोडीमध्ये काय करा, महत्वाचे व्यक्ती आणि ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत त्यावर प्रश्न व्यवस्थित करून जा, जेणेकरून तुम्हाला थोडंसं मदत नक्की होणार आहे. एक कायद्यावर काहीतरी प्रश्न होता, कायद्यावर एक प्रश्न विचारला होता महिला व बालविकास, परंतु तो प्रश्न नेमका काय होता हे आपल्यापर्यंत मिळालेले नाहीये. हा, सह्याद्री पर्वत आणि हवामान, आम्ही म्हटलं ना हवामानाबद्दल देखील एक प्रश्न होता, हे महत्वाचं काय करायचंय लक्षात ठेवायचं आहे. आणि ग्रुप लेवल टायमर जे सांगितलं त्याच पद्धतीचा पॅटर्न आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे.
खडकांबद्दल प्रश्न होता. ओके, खडकांबद्दल देखील एक प्रश्न होता. आता आपल्याला एक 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 प्रश्न या ठिकाणी समजतायत. म्हणजे जर तुम्हाला भूगोलाचा अभ्यास करायचा असेल तर भूगोलाचा प्रामुख्याने अभ्यास जर आपण बघितलं तर एकतर लोकसंख्येबद्दल प्रश्न विचारला जाण्याची शक्यता आहे. लोकसंख्येमध्ये महत्वाचे जे पण गोष्टी आहेत त्या सर्व करा. त्यामध्ये काय येणार, महाराष्ट्राची घनता, देशाची घनता, त्यानंतर लिंग गुणोत्तर, बाललिंग गुणोत्तर, हे सर्व गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत, व्यवस्थित करायच्या आहेत परीक्षेच्या दृष्टीने, लक्षात ठेवा. येस, आणि भूगोलाबद्दल जर बघितलं, हवामानावर एक प्रश्न होता, खडकांवर एक प्रश्न होता. अजून आपल्याला काय समजतंय, हा एवढेच आहे. महत्वाचं म्हणजे चालू घडामोडीमध्ये व्यक्ती व्यवस्थित करून जा. इंग्लिश पण सोपं होतं, क्लिअर आहे. त्यानंतर पॉलिटीचे पण प्रश्न सोपे होते, परंतु त्यासाठी तुम्हाला काही महत्वाचे कलम असतील ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्यांना माहिती असतील अजून प्रश्न ते सांगा. येस, आपण काय करणार आहे, सर्व शिफ्टचे पेपर तुम्हाला अशाच पद्धतीने डिस्कस करून सांगणार आहे, ज्याचा तुम्हाला फायदा होईल की आगामी जे पेपर आहेत आपले, कारण की आजच पेपर सुरू झाले आहेत, काही दिवस हे पेपर चालतील, त्यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, पॅटर्न नेमकं काय आहे हे तुमच्या लक्षात येईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, नक्की व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जितक्या पण शिफ्ट होतील, जितके पण पेपर आहेत, सर्व शिफ्टचे आपण क्वेश्चन अनालिसिस अशाच पद्धतीने करणार आहोत, लक्षात ठेवा. पर्यटन धोरणवर देखील प्रश्न होता. ओके, पर्यटन धोरणवर सुद्धा सांगतायत, पण प्रश्न नेमकं काय आहे तो समजलेला नाही आपल्याला. पर्यटन धोरणवर एक प्रश्न होता. येस, योजना मी सांगितलं इथं कुठेतरी योजनांवर देखील प्रश्न विचारला जात आहे, म्हणजे योजनांवर एखादा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. क्लिअर आहे? चलो चलो, राष्ट्रीय बाल पुरस्कार. ओके, राष्ट्रीय बाल पुरस्कार यावर देखील म्हणतायत की प्रश्न विचारला होता. मराठीमध्ये प्रयोग असेल, समास असेल, विरुद्धार्थी, समानार्थी, सर्वनाम, शब्द, ओके, शब्दांच्या जाती. बघा हे ॲज it is प्रश्न कसे रिपीट होतील, परंतु या टॉपिकवरचे प्रश्न येऊ शकतात, असं असतात. तुम्हाला डायरेक्ट कशाला, आता समजा एक प्रश्न विचारलेला आहे, कलम सांगा विधिमंडळाची रचना, तोच प्रश्न रिपीट होण्याची शक्यता कमी आहे. परंतु तुम्हाला लक्षात काय घ्यायचं असतं, आपल्याला जर इथे विधिमंडळाची रचना विचारली तर आपल्याला संसद आहे, लोकसभा, राज्यसभा याबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. जसं तुम्हाला तिथे समाजसुधारक आहेत, महात्मा फुले असतील, न्यायमूर्ती रानडे यांच्याबद्दल प्रश्न विचारलाय, मग वेगळ्या समाजसुधारकांबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यांची महत्वाची संस्था असतील, त्यांचं लेखन असेल, त्यांचं कार्य असेल, याविषयी प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, हे लक्षात ठेवायचे सर्वांनी. हा, विभक्तीवर प्रश्न विचारला होता, विभक्तीवर यस प्रश्न विचारला होता असं म्हणतात सर्वजण सांगतायत. प्रत्येक बरोबर आहे ना, प्रत्येक शिफ्टला वेगवेगळेच प्रश्न असणार आहेत ना. हॉल तिकीट सर्वांचं जवळपास आलंय अंगणवाडी पर्यवेक्षकाचं, बऱ्याच जणांना डाउनलोड करताय म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम येतोय, तुम्हाला पासवर्ड चेंज करून डाउनलोड करावं लागेल ते.
हा, ते बालदिन आहे ना कोणत्या दिवशी असतो त्यावर बघा बरेचसे प्रश्न जर तुम्ही असं बघितलं तर आपण महात्मा फुले यांच्याविषयी जो प्रश्न होता शाळेतला तो आपण ऑलरेडी आपल्या लेक्चरमध्ये घेतलेला आहे. जो बालदिन विषयी प्रश्न आहे तो ऑलरेडी आपल्या लेक्चरमध्ये घेतलेला आहे. लोकसंख्येचा जो प्रश्न तुम्ही म्हणताय, हवामानाचा प्रश्न म्हणताय, तो 100% आपण आपल्या लेक्चरमध्ये घेतलेला आहे. क्लिअर आहे सर्वांना? त्यानंतर विधिमंडळ असतील, उपराष्ट्रपती असतील यांच्याविषयी प्रश्न आपण घेतलेले आहेत. चालू घडामोडीमध्ये सुद्धा आपले प्रश्न तुम्हाला दिसून येणार आहेत. हे सर्वांनी काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर सर्वांना? तर बघा हे झालं आपलं कोणतं सामान्य ज्ञान, यामध्ये चालू घडामोडी वगैरे सर्व सांगितलं मी. पुढे जर आपण बघितलं गणित बुद्धिमत्ता, यामध्ये गणिताचे प्रश्न नव्हते, रिझनिंगचे होते आणि रिझनिंगचे सुद्धा प्रश्न याच टॉपिकवर होते. त्यातला एक प्रश्न कोणीतरी आपल्याला सांगितलाय की या ठिकाणी क्वेश्चन मार्क जो आहे कोणती संख्या येईल. जी बघा जे प्रश्न म्हणजे ॲक्युरेट सर्व आपल्याला प्रश्न तर मिळत नाहीत, परंतु त्या अनुषंगाने त्या कॉन्टेक्स्टमध्ये काय काय प्रश्न विचारले तेवढं आपल्याला जे समजलंय ते सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. येस, 100% आपण बाकीच्या शिफ्टचे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे बरं का. म्हणजे ज्यांचा पेपर उद्या परवा असेल किंवा आता अंगणवाडी पर्यवेक्षकांचा ज्यांचा पेपर असेल त्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे की कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात आणि आपल्याला कोणते टॉपिक जे राहिले ते आपल्याला करायचे. जसं चालू घडामोडी आपलं राहिलं असेल तर चालू घडामोडी व्यवस्थित करून घ्या. कुणी जर फक्त डिसेंबर नोव्हेंबर पर्यंत चालू घडामोडी केलं असेल तर जानेवारी महिन्याचं करून घ्यायचंय, बरोबर आहे की नाही? जानेवारी तो त्याचे सुद्धा प्रश्न विचारलेत म्हणजे आपल्याला सुद्धा विचारलं जाऊ शकतं. पुरस्कारावर काहीतरी एक प्रश्न विचारला होता म्हणतायत, परंतु तो समजलेला नाही आपल्याला. पण व्यक्ती आणि त्यांचे क्षेत्र हे संबंधित लक्षात ठेवा बरं का. मग आता कोणत्या व्यक्तींवर प्रश्न विचारला जाऊ शकतो तो महत्वाचा पॉईंट आहे. ज्यांना कोणता पुरस्कार मिळालाय, ज्यांचं दुर्दैवाने निधन झालंय अशा व्यक्तींबद्दल प्रश्न विचारले जातात. पद्मश्री असेल, जर आपण बघितलं द्रोणाचार्य पुरस्कार असेल, अर्जुन पुरस्कार, जे वेगवेगळे जितके पुरस्कार आहेत त्यातील कोणत्याही क्षेत्रातील व्यक्तींबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. येस, ग्रुप लेवल टायमर आहे, लक्षात ठेवा सर्वांनी. ग्रुप लेवल टायमर, बरोबर आहे. हे गणिताबद्दल झालं. त्याचबरोबर इंग्लिशमध्ये महत्वाचं परत एकदा सांगतो, error, fill in the blanks आणि पॅराजंबल 100% प्रश्न प्रत्येक शिफ्टला आहे म्हणजे आहे, यावर प्रश्न विचारतातच. आणि टेन्सवर प्रश्न विचारलाय, डिग्री आहे, प्रिपोजिशन यावर सुद्धा प्रश्न विचारलाय. आणि हा जो आपला पार्ट आहे synonyms, antonyms, one word substitution, idiom phrases यावर सुद्धा प्रश्न तुम्हाला दिसणार आहेत. हा इस्रो जे एक इस्रोशी संबंधित जे व्यक्ती होते त्यांच्या निधनाबद्दल प्रश्न काहीतरी विचारला होता, बरोबर आहे. इस्रोशी संबंधित जे व्यक्ती होते त्यांचं निधन झालं तर येस, टाइम पूर्ण आहे, कारण की रिझनिंगचे जे क्वेश्चन येत आहेत ना ते सोपे येत आहेत, लक्षात ठेवा. तुम्ही ज्या ग्रुपमधले क्वेश्चन सोडवतायत तुम्हाला एका वेळेस त्याच ग्रुपमधले क्वेश्चन सोडवता येतात, लक्षात ठेवा. तुम्ही ग्रुप चेंज करू शकत नाही, परंतु वेळ तुम्हाला पुरणार आहे, कारण की रिझनिंगचे जे क्वेश्चन आहेत खूप जास्त लेंदी नाहीत, बरेचसे क्वेश्चन हे वन लाईनर प्रॉपर आहेत, ते तुम्ही व्यवस्थित वेळेमध्ये सोडू शकतात.
राष्ट्रीय बाल पुरस्कार कोणत्या महिन्यात दिले गेले असा प्रश्न होता. पहिल्या शिफ्टला तरी गणिताचा एकही प्रश्न आलेला नव्हता. जसं आपल्याकडे दुसऱ्या शिफ्टचे क्वेश्चन येतील त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहे. बघूयात आपण त्यामध्ये गणिताचे प्रश्न आहेत नाही आहेत, त्यानंतर मग सांगता येईल आपल्याला. क्लिअर आहे सर्वांना? हे पण आपण बघितलंय. मराठीचे कोणते प्रश्न विचारलेत प्रामुख्याने ज्यांना मी सर्कल केलंय ते टॉपिक तुम्हाला करायचे बरं का. म्हणजे प्रयोग असेल, समास असेल, काळ असेल, यावर प्रश्न विचारलेले आहेत. क्लिअर आहे सर्वांना? जितके आपल्याकडे प्रश्न आले ते मी सांगितलेत. ज्यांचा आता पेपर आहे येणाऱ्या शिफ्टमध्ये त्यांनी काय करा, नक्की आपल्याला प्रश्न सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण यावर देखील व्हिडिओ बनवणार आहोत. ज्यांचा पेपर उद्या परवा असेल, अंगणवाडी पर्यवेक्षकाचा असेल, त्यांनी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला आपण जितके पण व्हिडिओ बनवू त्याविषयी सुद्धा महत्वाचं समजणार आहे. नाही नाही, एक ग्रुप पूर्ण होईपर्यंत तुम्हाला दुसऱ्या दुसऱ्या ग्रुपमध्ये जाता येत नाही. एका वेळेस एकच ग्रुप तुम्ही सॉल्व्ह करू शकता, एका वेळेस एकच ग्रुपमधले क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. आलं लक्षामध्ये? ओव्हरऑल जर आपण बघितलं तर पेपर सोपा होता, व्यवस्थित सोडवायचा आहे आपल्याला. फक्त महत्वाचं म्हणजे सर्वांनी लक्षात घ्या की प्रॉपर क्वेश्चन सोडवताना काळजीपूर्वक सोडा, प्रश्न व्यवस्थित वाचा, नेमकं काय विचारलंय हे समजून घ्या आणि त्यानंतर उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. खूप जास्त घाई करण्याची सुद्धा आवश्यकता नाहीये, कारण की वेळ पुरतोय असे बरेचसे विद्यार्थी मित्र म्हणलेत. आणि जे रिझनिंगचे क्वेश्चन आहेत ते पण सॉल्व्ह करायला इझी आहेत, त्यामुळे तुम्हाला वेळ 100% पुरणार आहे. येस, नवीन पॅटर्न जो आहे ग्रुप लेवल टायमर, त्यानुसार पेपर होता. आलं लक्षामध्ये सर्वांना? चलो तर आपण या ठिकाणी थांबणार आहोत. पुढे सेकंड शिफ्टचे सुद्धा लवकरात लवकर जसे आपल्याकडे क्वेश्चन येतील त्यावर आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. पॉलिटीवर जेवढे 2-3 क्वेश्चन होते ते मी सांगितलेत. आलं लक्षामध्ये? चलो तर आपण थांबूयात. आता डॉक्युमेंट जे आहेत आपल्याला हॉल तिकीटमध्ये सांगितले असतील, आपलं ओळखपत्र, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो वगैरे ते एकदा बघून घ्या आणि त्या पद्धतीचे डॉक्युमेंट घेऊन जा. येस, चलो थांबूयात आपण. पुढच्या शिफ्टचे क्वेश्चन लवकरच घेऊन येतो, जसे आपल्याला क्वेश्चन येतील तसं. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, ज्यांचा पेपर आहे त्यांच्या बरोबर शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाकीचे व्हिडिओ सुद्धा लवकरच दिसतील. आणि अंगणवाडी पर्यवेक्षकाचा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थी मैत्रिणींसाठी आपण लवकरात लवकर म्हणजे मॅरेथॉन सिरीज आपली चालू आहे, खूप सारे मॅरेथॉन लेक्चर आपण घेतलेत आणि पेपर होईपर्यंत मॅरेथॉन लेक्चर चालू राहणार आहेत. सर्वांनी काय करायचं आहे ते मॅरेथॉन लेक्चर नक्की बघा, कारण की त्यातून तुम्हाला डायरेक्ट प्रश्न परीक्षेला दिसतील. आलं लक्षामध्ये? 100% दिसतील. शक्यतो आज संध्याकाळी आपण कम्प्युटरचं मॅरेथॉन लेक्चर घेणार आहोत, तुम्हाला त्यातले प्रश्न परीक्षेला दिसणार आहेत. क्लिअर आहे? चलो थांबूयात आपण, भेटूया थोड्या वेळाने परत दुसऱ्या शिफ्टच्या क्वेश्चन बरोबर. तोपर्यंत अभ्यास चालू ठेवा, Revision महत्वाचे चालू ठेवा. सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूयात आपण पुढच्या सेशनमध्ये. Thank you.